पुण्यातील सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये एक धक्कादायक गुन्हा दाखल झाला आहे. एकतीस वर्षीय तौफिक सलीम शेख याच्या विरुद्ध एका संपूर्ण कुटुंबाच्या विश्वासाचा गैरवापर करून लैंगिक छळ, धर्मांतराचा प्रयत्न, धार्मिक भावना दुखावणे आणि पत्नीस अपहरण करण्याचे गंभीर आरोप नोंदवले गेले आहेत. पीडित कुटुंबाचा हॉटेल व्यवसाय असून या निमित्तानं आरोपी तौफिकचा कुटुंबात वावर वाढला. विश्वास मिळवल्यानंतर त्यानं कुटुंबातील महिलेला आई म्हणून संबोधित करत जवळीक निर्माण केली आणि याच विश्वासाचा फायदा घेत पुढे गुन्हेगारी कृत्ये सुरू केली. आरोपीने कुटुंबातील बारा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक छळ केल्याचे तक्रारीत नमूद आहे. पाठीवर मांडीवर हात फिरविणे, मांडीवर बसविणे, गालांवर चुंबन घेणे असे प्र-, स्वरूपाचे प्रकार घडल्याचा उल्लेख आहे. धर्मांतराचा कट रचल्याचा आरोपही गंभीर आहे. मुलीला इस्लाम श्रेष्ठ आहे असा समज देऊन धर्म बदलण्यास प्रवृत्त केल्याची तक्रार झाली आहे.
जय श्रीराम. मी आराधना सखी, वैष्णव किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर. पुण्यामध्ये इतका घाणेरडा प्रकार की जो तो प्रकार सांगण्याला सुद्धा मला लाज वाटतीये की एक लांडा, एक जिहादी एका फॅमिलीच्या हॉटेलवर जेवायला जातो. जेवायला गेल्यानंतरून त्या फॅमिलीशी तो ते स्वतःचं नातं जुळवतो. ते नातं म्हणजे माईलेकाचं. आपल्या हिंदू धर्मामध्ये माईलेकाचं नातं हे किती पवित्र असतं की म्हणतात की आई आपण देवाच्या जागी ठेवून आपण देवाच्या जागी आपण ठेवून आपण आपल्या आईला पूजतो. त्या जिहाद्यांनी त्यांच्या फॅमिलीमध्ये गेला, त्यांच्या सुखानं संसार चालू होता, नवरा बायको दोन मुलं आणि त्यांचं हॉटेल. त्यांच्या हॉटेलवर तो रोज मेसला जायचा, सकाळ संध्याकाळ दुपार. ह्यांचं नातं जुळलं. तो जो जिहादी होता, जो तौफिक शेख नावाचा, या जिहाद्यांनी त्या हॉटेल चालवणाऱ्या माणसाशी नातं जुळवलं, आईचं आणि बापाचं नातं जुळवल्यानंतरून मग ह्यांना वाटलं बाबा हा रोज जेवायला येतोय, आता ह्यांनी बी त्याला जवळ केलं. जवळ केला, एक सहा महिने गेले तो त्यांच्या घरी यायला लागला. ह्यांच्या घरी यायला लागल्यानंतरून तो जो जिहादी आहे त्या जिहादीनी ह्यांना हिंदू धर्माच्या विरोधात कसं ह्यांना बोलता येईल ते हे ते त्यांनी षडयंत्र सुरू केलं. एक वर्षानंतरून त्यांनी त्या जिहादीने ह्या फॅमिलीला सांगणं चालू केलं की हिंदू धर्मामध्ये तुमचा धर्म एवढा मोठा आहे तरी तुम्ही गरीब आहेत. तुमचा जर देव जर खरं जर असले असते तुम्ही गरीब राहिले असते का? तुम्ही एवढे हालाकी दिवस काढले असते का? आज तुम्ही एका रोडवरती स्टॉल टाकून तुम्ही चहा नाश्त्याचं दुकान खोललंय. जर तुमच्या देवामध्ये तेहतीस कोटी जर देव आहेत आणि तरी आज तुम्ही रोडवरती आहे. मग त्यांना विरोधामध्ये भडकून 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 मग त्यांनी त्याच्या पप्पाला आणि त्याच्या भावाला कात्रजमध्ये एक संतोष नगरमध्ये एक मस्जिद आहे, त्या मस्जिदमध्ये त्यांनी त्या बाप लेकाला घेऊन जाऊन धर्मांतर करण्याचा प्रयत्न सुरू केला. हे वारंवार चालू होतं, मस्जिदमध्ये नेण्याचा प्रकार हे वारंवार चालू होता. मग ते झाल्यानंतरून तो ज्या बाईला आई म्हणायचा आणि त्या आईला आणि त्या मुलीला ह्यांनी खेड शिवापूर सारख्या दर्ग्यामध्ये नेऊ लागला की हिंदू धर्मातले जेवढे त्यांच्या घरामध्ये आपले महापुरुषांचे प्रतिमा होते, देवांचे देवी देवतांचे फोटो होते, त्यांना सगळे पाण्यात सोडा, हे तुमचे देव राक्षस आहेत, तुमचे देव काही कामाचे नाही, जर हे देव जर तुमचे असले असते आज तुम्ही इथं असले असते का?